दुधी भोपळा म्हणलं की कोणाकोणाचं तोंड वाकडं होतं, खरं खरं सांगा बरं. आमच्या घरातल्या ना मला सोडलं ना सगळ्यांचाच असा प्रॉब्लेम आहे. दुधी भोपळा खायचं म्हणलं की त्यांना नकोच होतं. तर मी आज तुम्हाला फक्त ना दुधी भोपळ्याचे फायदे सांगणार आहे, जे जे की इतके फायदे आहेत ना, ते फायदे ऐकूनच तुम्ही दुधी भोपळा खायला सुरुवात कराल. तर दुधी भोपळा खाल्ल्याने ना एकतर आपलं वजन असतं ना ते पटपट कमी होतं. जर एकदम लवकर वजन कमी करायचं असेल तर रोज एक ग्लास सकाळी अनोशापोटी एक ग्लास ज्यूस प्यायचा दुधी भोपळ्याचा, त्याने लवकर वजन कमी होतं. आता दुधी भोपळे खाल्ल्याने ना आपल्या ज्या दुधामधले जे पदार्थ असतात किंवा घटक असतात ते आपल्याला दुधी भोपळ्यातून मिळतात. कॅल्शियमचं भरपूर प्रमाण असतं दुधी भोपळ्यामध्ये, त्यामुळे लहान मुलांपासून वयस्कर म्हणजे म्हाताऱ्या माणसांपर्यंत दुधी भोपळा हा आठवड्यातून एकदा खाल्लाच पाहिजे. चला तर मग मी थोडक्यात दुधी भोपळ्याचे फायदे सांगितले, अजून भरपूर फायदे आहेत, तर तुम्ही खायला सुरुवात करा. चला इथेच एंड करते. Bye bye.